महाराष्ट्राच्या संस्कृतीत असंख्य वेगवेगळ्या परंपरा आहेत, सण आहेत, उत्सव आहेत आणि हे सोहळे साजरे करण्याची पद्धत सुद्धा वेगवेगळीच. याच सोहळ्यापैकी एक असणारी महाराष्ट्राची सुप्रसिद्ध बगाड यात्रा रंगपंचमीच्या दिवशी साजरी केली जाते. तर
हाच महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध बगाड यात्रेचा सोहळा नेमका असतो तरी कसा, हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.
चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बगाड यात्रेचे देवता काशीनाथाच्या नावाचा नामघोष करत. संपूर्ण महाराष्ट्रात सुप्रसिद्ध असणारी ही बगाड यात्रा सातारा जिल्ह्यातील वाई तालुक्यातील बावधन गावामध्ये भरली जाते. याच बगाड यात्रेसाठी संपूर्ण महाराष्ट्रातून हजारोच्या संख्येने भाविक इथे जमा होतात. बगाड यात्रेची खरी सुरुवात ही होळी पौर्णिमेपासूनच झालेली असते. तर इतिहासात ही यात्रा छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासूनच साजरी केली जाते असे इथले ग्रामस्थ सांगतात. ही यात्रा म्हणजे बगाड्याच्या नवसाची पूर्तता असते. संपूर्ण गाव एकत्र येऊन या बगाड्याचा नवस पूर्ण करतात. हा बगाड्या म्हणजे येथे लटकवलेला माणूस असतो आणि दरवर्षी हा बदलत राहतो. या यात्रेची खरी सुरुवात ही रंगपंचमीच्या दिवशी सकाळी 8 वाजल्यापासून होते. या यात्रेतील सर्वात महत्त्वाची आणि प्रमुख गोष्ट म्हणजे इथे असणाऱ्या खिलार बैलजोड्या. अशा खिलार बैलजोड्या महाराष्ट्रात तुम्हाला कुठेही पाहायला भेटणार नाही. या खिलार बैलजोड्या फक्त बावधन वाई येथेच पाहायला भेटतात आणि या बैलजोड्यांची किंमत लाखांमध्ये असते. आजच्याच दिवसाचे औचित्य साधून प्रत्येक बैलाच्या अंगावरती गुलाबी गुलाल टाकलेला असतो. पांढरे शुभ्र बैल आणि त्यांच्या अंगावरती गुलाबी गुलाल, हे दृश्य काही मनमोहकच असते. येथील ग्रामस्थ आजच्या दिवशी सकाळी आपापले बैल सजवून बगाडाच्या दिशेने घेऊन येतात. बगाड सकाळी लवकरच सोनेश्वरी मंदिराच्या जवळ घेऊन येतात. हे सोनेश्वरी मंदिर गावापासून साधारणतः 5 ते 6 किलोमीटर अंतरावरती आहे. इथे आणूनच बगाडाला सजवले जाते. बगाडाला फुलांच्या आणि पैशांच्या माळा लावल्या जातात. याच फुलांच्या आणि पैशांच्या माळांनी बगाड सजून निघालेले असते.
याच बगाडाची रचना फार अद्भुत जाणवते. या बगाडांची चाके भरभक्कम दगडाची असून जमिनीमध्ये रुतून बसतात. याच्यामुळेच बगाड किती जरी हलले तरी पडत नाही. या यात्रेला येणारा प्रत्येक जण, मग तो थोर असो अथवा लहान, या बगाडाच्या पाया पडल्याशिवाय पुढे जात नाही. याच्यानंतर मोठ्याने वाजत गाजत नवसपूर्तीचा बगाड्या येथे आणला जातो. काशीनाथाच्या नावाने चांग भलं असं म्हणत या बगाडाला 5 प्रदक्षिणा घातल्या जातात. त्यानंतर तयारी चालू होते ते बगाड्याला लटकवण्याची. त्याच्यानंतरच 6 बैलजोड्यांना तयार केले जाते आणि या बगाडाला जुंपले जाते. आणि याच्यानंतरच बगाड्याला वरती सोडले जाते. नंतरच मोठ्या मोठ्याने देवाचा गजर केला जातो. बगाड वरती सोडल्यानंतर हवेमध्येच 5 वेढे घातले जातात. आणि यानंतरच सुरू होतो काळजाचा थरकाप उडवणारा खेळ. काहीही केलं तरी बगाड जाग्यावरची जागा सोडायला तयार नसतं. या बगाडाचं चाक मातीमध्ये रुतून बसलेले असतात.
आणि शेवटी बैलांची संपूर्ण ताकद आणि गावकऱ्यांच्या प्रयत्नाने बगाड जागचे हलले जाते आणि एकच लोकांची धावपळ सुटते. एकदा बगाड थांबले की नंतर तेच बैल बगाडाला परत लावले जात नाहीत, त्याच्या जागेवरती दुसरे बैल लावले जातात आणि बगाड ओढले जाते. आणि हा क्रम असाच 5 किलोमीटर म्हणजेच संध्याकाळी 7 ते 8 वाजेपर्यंत चालू राहतो. या यात्रेतला प्रत्येक क्षण अंगावरती काटा आणणारा असतो. हे दृश्य पाहून अंगावरती अक्षरशः काटा उभा राहतो. कितीही अडचणी आल्या, कितीही अडथळे आले तरीही गावकरी न डगमगता हे बगाड गावच्या मंदिरापाशी घेऊनच जातात. आपल्या महाराष्ट्राची परंपरा म्हणजे ही बगाड यात्रा. आश्चर्य तर या गोष्टीचं वाटतं की आजही महाराष्ट्रात बगाड यात्रेसारखे सोहळे पार पडतात. हा बगाड यात्रेचा सोहळा इथल्या युवकांमुळे आणि ग्रामस्थ मंडळीमुळे पार पडतो. तर हा बगाड यात्रेचा सोहळा तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर लवकरच भेटू एका नवीन व्हिडिओसह आणि एका नवीन ठिकाणासह. तोपर्यंत धन्यवाद.